नमस्ते विद्यार्थ्यांनो, आज आपण शिष्यवृत्ती परीक्षेसाठी विचारले जाणारे इंग्रजीचे प्रश्न शब्दतरंग प्रकाशनच्या प्रश्नपत्रिकेतील 25 प्रश्न सोडवून घेणार आहेत. परीक्षेमध्ये अशाच प्रकारचे प्रश्न येणार हे लक्षात घ्या व 50पैकी 50 मार्क घ्यायचे असतील तर यापुढं सोडवल्या जाणाऱ्या 10 प्रश्नपत्रिका काळजीपूर्वक पहा, माझ्याबरोबर सोडवा. नक्की नक्की तुम्हाला 50पैकी 50 मार्क मिळू शकतात. चला तर पाहूया प्रश्न क्रमांक 1. How many letters should be capital in the given sentence? Your Mister Patil write. हे पहा, इथं आपल्याला विचारलं आहे किती कॅपिटल लेटर्स असले पाहिजेत, बरोबर? किती कॅपिटल लेटर्स असले पाहिजे, should be असले पाहिजेत. तर पहा, इथं यू वाक्याची सुरुवात आहे म्हणून वाय कॅपिटल पाहिजे होतं. त्यानंतर मिस्टर याच्यामध्ये एम कॅपिटल पाहिजे होतं आणि इथं पाटील आडनाव आहे, पी कॅपिटल पाहिजे होतं. म्हणजे किती लेटर्स कॅपिटल पाहिजे होते? 3. म्हणून ऑप्शन नंबर 1 हे आपलं उत्तर आहे. यानंतर पाहूया दुसरा प्रश्न. Select the correct rhyming word for the given object. या ठिकाणी जर पाहिलं आपण, या ठिकाणी एक आपल्याला चित्र दिलेलं आहे. कशाचं आहे? स्टार. स्टारचा काय कसा वर्ड पाहायचा आहे आपल्याला? तर रायमिंग वर्ड. मग रायमिंग वर्ड काय असेल स्टारचा? ऑर, आर, अंडर का इयर? तर निश्चितपणे तुमच्या लक्षात येईल रायमिंग वर्ड काय आहे? स्टार आणि आर, STAR आणि ARE, R. यानंतर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 3. Choose the sentence which has correct punctuation marks. बघा, आपल्याला योग्य विरामचिन्ह असलेलं वाक्य शोधायचं आहे. तर इथं पाहिल्यानंतर पहा, Tell me your name please. शेवटी कॉमा येईल का? नाही येणार. मग हे तर वाक्य रॉंग आहे, चुकीचं आहे, बरोबर? पुन्हा Tell me your name please, question mark येईल का? नाही, क्वेश्चन मार्क कधीच येणार नाही. त्यानंतर पहा, टेल मी कॉमा दिला आणि your name please आणि एक्सक्लेमेशन मार्क येईल का? कधीच येणार नाही. आणि पहा, या ठिकाणी Tell me your name please आणि हे रिक्वेस्ट असल्यामुळं ऑप्शन नंबर 4 हे आपलं योग्य उत्तर येणार आहे. यानंतर पाहूया question number 4. What is the correct plural form of the word child? तुम्हाला माहीत आहे चाइल्डचा प्लुरल फॉर्म म्हणजे काय? तर अनेक वचन कोणतं होणार आहे? तर नक्कीच चिल्ड्रन, CHILDREN. असं कुठं आहे? तर पहा, या ठिकाणी ऑप्शन नंबर 3ला आहे, म्हणून उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर 3. चिल्ड्रन्स असं होत नाही. आलं लक्षात? यानंतर पाहूया question number 5. Select the word which has different sound of C. सीचा वेगळा उच्चार असणारा शब्द आपल्याला शोधून काढायचा आहे. या ठिकाणी कोन काय आहे? कोन. यानंतर कॅबेज, इथं कर्टन आणि इथं सेंटीमीटर, सेंटीमीटर. मग कोणता आहे डिफरंट साऊंड? तर लगेच तुमच्या लक्षात येईल की इथं सन सुरुवात झालेली आहे, बाकीच्या सर्व ठिकाणी क न सुरुवात झालेली आहे. मग डिफरंट कुठं आहे? तर ऑप्शन नंबर 4. आता याचे सर्वांचे अर्थ म्हटलं तर कोन म्हणजे शंकू, कॅबेज कोबी, कर्टन पडदे आणि सेंटीमीटर एक माप आहे, आहे की नाही? मी अर्थ थोडंसं सांगणार नाही. पहा, उत्तरं पहा. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. Which day of the week comes between Wednesday and Friday? Wednesday आणि फ्रायडेच्या मध्ये कोणता वार येतो? तर निश्चितपणे तुम्हाला माहीत आहे कोणता येतो. वेन्सडे, आफ्टर वेन्सडे थर्सडे आणि बिफोर फ्रायडे थर्सडे, म्हणून ऑप्शन नंबर 3. यानंतर पहा क्वेश्चन नंबर 6, आत्ताच पाहिलं आपण. आता क्वेश्चन नंबर 7, which नाही, choose the correct punctuation mark for the underline sentence. आपल्याला इथं अंडरलाईन सेंटेन्स एक दिलेला आहे, त्यासाठी कोणतं विरामचिन्ह वापरलं जाईल? A said, what do you say about CSK's victory? आपल्याला माहीत आहे CSK एक टीम आहे IPLमध्ये, हां, त्याबद्दल विचारलेलं आहे. CSK Chennai super किंगच्या विजयाबद्दल तुम्ही काय सांगाल? तर B said, what a victory, काय विजय आहे तो, म्हणजे अतिशय चांगला विजय आहे असं म्हटलं. जाडेजा, बघा या ठिकाणी आपल्याला पुढं काय सांगितलेलं आहे? Jadeja exhibited typical IPL skill. तर मग जाडेजानं त्या ठिकाणी अप्रतिम असं IPL खेळण्याचं स्किल जाडेजाकडं आहे, जाडेजानं दाखवलेलं आहे. हे पहा, मग इथं आपल्याला what a victory, इथं मात्र अंडरलाईन वर्ड सेंटेन्स आहे, त्यापुढं कोणतं एक्सक्लेमेशन मार्क येणार आहे? पहा, म्हणजे पंक्च्युएशन मार्क विचारले आणि त्या ठिकाणी कोणतं येईल? तर एक्सक्लेमेशन मार्क. आणि असं कुठं आहे एक्सक्लेमेशन मार्क विरामचिन्ह? तर ऑप्शन नंबर 2, म्हणून उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर 2. यानंतर आपण पाहूया पुढील प्रश्न, क्वेश्चन नंबर 8 काय आहे? Select the word related with the given picture. या ठिकाणी चित्र दिलेलं आहे आणि या चित्राशी संबंधित आपल्याला शब्द शोधायचा आहे. तर या चित्राचंच नाव दिलेलं आहे बघा. सीझर्स, सीझर्स म्हणजे कात्री. स्पॅनर पान आहे का तो? नाही. स्पून चमचा. स्क्रूड्रायव्हर आपल्याला माहीत आहे स्क्रूड्रायव्हर. मग इथं काय आहे? तर सीझर्स म्हणजे कात्री. यानंतर use the correct article. आता या ठिकाणी क्वेश्चन नंबर 9 आपल्याला दिलेला आहे. त्यामध्ये काय दिलेलं आहे? Use the correct article. आपल्याला योग्य उपपद शोधायचं आहे. The lady with dash dash umbrella is our science teacher. आता या ठिकाणी अम्ब्रेला आलेला आहे आणि अम्ब्रेलामध्ये यू तर स्वर आलेलाच आहे, त्याबरोबर त्याचा उच्चारसुद्धा स्वराप्रमाणे अ, अम्ब्रेला, अ न झालेला आहे, बरोबर. आणि म्हणून इथं काय येणार आहे? ॲन येणार आहे. म्हणून ऑप्शन नंबर 4 हे आपलं उत्तर आहे. त्यानंतर पहा, सॉल्व the riddle. कोडं सोडवायचं आहे. I guard the borders of the country. मी देशाच्या सीमांचं रक्षण करतो. अँड इवन फाईट अ बॅटल, आणि युद्धसुद्धा करतो. If need arises, जर गरज भासली तर युद्धसुद्धा करतो. Who I am, मी कोण आहे? तर सेलर, खलाशी असेल का? नाही. सोल्जर, सैनिक असेल का? असेल, आहे की नाही? म्हणून उत्तर येणार आहे सोल्जर. सेलर म्हणजे विक्रेता आणि पोलीसमन म्हणजे पोलीस, मग ते येणार नाही, ऑप्शन नंबर 2. यानंतर पहा क्वेश्चन नंबर 11. या ठिकाणी आपल्याला आडवा शब्द, उभा शब्द, आडवा शब्द आणि उभा शब्द तयार झाला पाहिजे. या ठिकाणी मग 1, 2 आणि 3 अक्षरं कोणती येणार आहेत पहा. तर इथं पाहिलं तर लगेच लक्षात येईल की आपल्याला इथं काय लिहावं लागतं? SUNDAY, Sunday तयार होईल. यानंतर इथं जर पाहिलं तर काय तयार होईल? YEAR, year, बरोबर. आणि इथं जर पाहिलं APRIL, निश्चितपणे लक्षात येईल. म्हणजे काय होणार आहे? एस आर आणि एल. आणि असं कुठं आहे SRL? तर ऑप्शन नंबर 1मध्ये आहे, म्हणून उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर 1. आलं लक्षात? यानंतर पाहूयात instruction for question number 12 to 14. म्हणजे आपल्याला सूचना दिलेल्या आहेत 12 ते 14 प्रश्नासाठी. Read the passage carefully and answer the following questions. काळजीपूर्वक उतारा वाचा आणि खाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला द्यायची आहेत. Once while playing in water, little Rohit caught a fish alive. जेव्हा एकदा लहान राजू काय करत होता? थोड्याशा पाण्यात खेळत होता, तेव्हा त्यानं काय केला? एक जिवंत मासा पकडला. He was overjoyed. तो अत्यंत आनंदी झाला. But he suddenly let the fish go again. परंतु त्यानं लगेच काय केलं की त्या माशाला पुन्हा जाऊ दिलं. Because it bit his right hand little finger so severely. म्हणजे पहा, त्या माशानं काय केलं? त्याच्या उजव्या हाताची लिटल फिंगर, लिटल फिंगर म्हणजे काय?
करंगळी आहे की नाही? त्याला कठोरपणे चावा घेतला, म्हणजे चावला तो मासा आणि म्हणून सोडून दिला. आता या ठिकाणी आपण पाहूयात, Where was the little Rohit playing? तर लगेच लक्षात येईल की while playing in the water little Rohit caught. म्हणजे कुठं खेळत होता तो? In water. त्यानंतर पहा, Select the correct option. Little Rohit caught a fish alive. He was dash dash. बघा, he was fish, Rohit caught a fish alive, he was overjoyed. मग ओव्हरजॉईड कुठे आहे? अत्याधिक आनंदित झाला. तर ऑप्शन नंबर 3 हे आपलं उत्तर येणार आहे. त्यानंतर पहा क्वेश्चन नंबर 14. 14 क्वेश्चनचा विचार करताना पहा काय विचारलेलं आहे आपल्याला. Select the correct adverb from the given passage. Adverb म्हणजे काय रे? क्रिया विशेषण. मग क्रियाविशेषण, क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण क्रियाविशेषण म्हणतो, आहे की नाही? मग या ठिकाणी पाहिलं तर सडनली, एला दिलेला आहे सडनली आणि बीला दिलेला आहे सेव्हरली. मग या ठिकाणी काय येईल? तर सडनली म्हणजे अचानकपणे, आहे की नाही? अचानकपणे. काय म्हटलं मी? अचानकपणे. आणि सेव्हरली म्हणजे कठोरपणे. पहा, हे कठोरपणे आणि हे अचानक, अचानक. मग हे दोन्ही शब्द काय आहेत? तर ॲडव्हर्ब आहेत, क्रियाविशेषण आहेत. मग इथं आपल्याला A and B correct, only A correct, A and B incorrect, B correct. तर काय आहे? दोन्ही करेक्ट आहेत म्हणून A and B correct. Option number 1 हे आपलं उत्तर येणार आहे. त्यानंतर पाहूया question number 15. Choose incorrect pair from the given pairs. आता या ठिकाणी आपल्याला चुकीची जोडी शोधायची आहे. Does not, does plus not आणि त्याचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म डझंट होतो आणि बरोबर एन लोप पाहून, बघा, ओ लोप पाहून त्या ठिकाणी अपॉस्ट्रफी येत आहे की नाही? मग हे योग्य आहे. त्यानंतर आर not, या ठिकाणी आर तसंच एन जवळ येऊन ओ लोप पावतो आणि अपॉस्ट्रफी येऊन टी, आरंट, म्हणजे हे पण योग्य आहे. त्यानंतर can not, CAN N, पा डबल एन येत नाही, एन पण लोप पावतो आणि ओ पण, या दोन्हीबद्दल अपॉस्ट्रफी येतं आणि कांट, हे पण बरोबर आहे. शाल not, हे पहा, अशा प्रकारचा प्रश्न शक्यतो will not, शाल नॉटवर शक्यतो विचारला जातो. आणि इथं शाल आणि नॉट मिळून काय तयार होत असतं? SHAN'T, shan't. हे इम्पॉर्टंट आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं, हे लक्षात ठेवायचं. आणि म्हणून हे चुकीचं आहे आणि आपल्याला चुकीचं कोणताही विचारलं आहे म्हणून आपलं उत्तर बरोबर आहे ऑप्शन नंबर 4. आलं लक्षात? हे उत्तर बरोबर आहे. मी चूक केलं आहे ते उत्तर बरोबर आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याचं योग्य कसं असलं पाहिजे होतं ते पण मी लिहून दाखवलं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपण पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 16, 16 आहे की नाही? Select the correct alternative. योग्य पर्याय शोधायचा आहे. Neha dash dash me this book yesterday. Yesterday म्हणजे काल आणि काल म्हटल्यानंतर क्रिया होऊन गेलेली आहे. होऊन गेलेली आहे म्हणजे भूतकाळी रूप आलं पाहिजे, आहे की नाही? मग पास्ट फॉर्म कोणता आहे? गिव नाही, गिव्ज नाही, गेव आणि गिवन. तर गेव, ऑप्शन नंबर 3. नेहाने काल मला पुस्तक दिले असा त्याचा अर्थ. Find the correct alternative for the following sentence. He said dash dash to everyone and went off. He said. आता या ठिकाणी आपल्याला काय दिलेले आहेत लक्षात येत आहे का? कसले शब्द आहेत हे? तर सारख्या उच्चाराचे शब्द आहेत, आहे की नाही? स्पेलिंग वेगळे आहे, उच्चार सारखा आहे, परंतु अर्थ पण वेगळा आहे. मग या ठिकाणी बाय, बाय, बाय आणि बाई आहे. मग इथं कोणता आपण निरोप? वेंट ऑफ, निघून गेले. He said dash dash to everyone. तो बघा, तो सर्वांना डॅश डॅश म्हणाला, आहे की नाही? बाय अँड वेंट ऑफ आणि निघून गेला. मग इथं बाय कोणतं येणार आहे? तर निरोप घेताना BYE, bye असं येत आहे की नाही? हे बाय म्हणजे मार्फत, मधून, हे बाय म्हणजे विकत घेणे आणि हे बाई आहे, बाई. त्यानंतर पहा question number 18. Varun and his team won the cricket match. म्हणजे वरुण आणि त्याच्या टीमनं काय केलेलं आहे? क्रिकेटचा सामना जिंकलेला आहे. Their friends sed, मग त्याचे मित्र काय म्हणाले, काय म्हणतील? आपण कुठलंही काम जिंकलात, परीक्षेमध्ये यश मिळवलं तर काय म्हटलं जातं? कॉंग्रॅच्युलेशन, आहे की नाही? मग पर्याय क्रमांक 3. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 19. Choose the correct alternative to complete the following word chain of alphabetical order. या ठिकाणी आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डरची चेन, साखळी पूर्ण करायची आहे. काय दिलेलं आहे पहा, तर इथं फॅन, एफनं सुरुवात आहे आणि दुसरा वर्ड ए आहे. त्यानंतर पहा, एफनं सुरुवात आहे आणि ई आहे, फेस्टिवल, फॅन फेस्टिवल. आणि इथं मात्र एफनं सुरुवात आहे आणि यू आहे, म्हणजे आपल्याला एफनं सुरू होणारा शब्द असला पाहिजे, पण हे सगळेच आहेत. आता ई, इथं दुसरा वर्ड ई ए होता, इथं ई होता, ईच्या पुढचा वर्ड असला पाहिजे दुसरा आणि एफच्या अगोदरचा. मग असा इथं ए आहे, हे तर येणार नाही, इथं पण ई आहे, हे पण येणार नाही. यू, यू येऊ शकतं, पण आपल्याला तिसरा वर्ड पाहावा लागेल, पण त्याच्यात अगोदर ओ आहे, म्हणून या ठिकाणी काय येणार आहे? Forest, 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 जंगल आहे की नाही? आणि असं कुठं आहे? ऑप्शन नंबर 4, म्हणून उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर 4. यानंतर आपण पाहूया क्वेश्चन नंबर 20. पहा, 20वा प्रश्न आहे. असा प्रश्न आहे की look at the picture and choose the correct expression. इथं चित्राकडं पाहायचं आहे आणि या चित्राकडं पाहून आपल्याला त्याचा भाव काय आहे तो सांगायचा आहे. पहा, इथं शाय लाजरा आहे का? नाही. सॅड दुःखी आहे का? नाही. स्केअर्ड घाबरलेला आहे का? नाही. फनी, फनी आहे म्हणून ऑप्शन नंबर 2. मजेशीर, गमतीदार, फनी आहे की नाही? स्माइलीचं तुम्हाला माहीत आहे, स्माइली कसं असतं. हे सगळं लक्षात आलं पाहिजे, म्हणजे तुम्ही फेसचा विचार करणार आणि प्रत्येक फेसचं नाव लक्षात ठेवणार आहेत. त्यानंतर पाहूया पुढील क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 21 काय आहे पहा. Choose the correct comparison. As light as. आता लाईट म्हणजे इथं हलका वजनाने बरं का. लाईट म्हणजे प्रकाशित नाही, हलका. फेदर, वेदर, लेदर का वॉटर? लाईट काय असतं रे? हलकं, हलकं वजनाने तर फेदर म्हणजे पीस आहे की नाही, पंख, पीस, म्हणून ऑप्शन नंबर 1 हे उत्तर येणार आहे. त्यानंतर choose the correct living place for dog. 22 नंबरचा क्वेश्चन आहे हा. डॉग लिव्हिंग प्लेस, राहण्याचं ठिकाण आहे की नाही, कुणाचं? डॉगचं. तर पहा, डॉगचं राहण्याचं ठिकाण हे स्टेबल कोणाचं असतं? स्टेबल हॉर्सचं असतं. हिव कोणाचं असतं? पोळे तर बीचं असतं. स्टे किंवा स्टाय हे कोणाचं आहे? तर पिगचं असतं. आणि केनल मात्र डॉगचं असतं लिव्हिंग प्लेस. हे लक्षात घ्या. हे कोणाचे आहेत? मी तोंडी सांगितलेलं आहे, लिहिलेलं नाही. वेळेच्या अभावानं वेळ लवकरात लवकर आपल्याला क्वेश्चन, पण मी सांगितलेलं आहे. स्टेबल हॉर्स, हिव मधमाशी आहे, आहे की नाही, बी, आणि स्टाय तर पिगचं असतं. आता त्यानंतर question number 23, pick out the ordinal number from the following. आता ऑर्डिनल नंबर म्हणजे काय? तर क्रमवाचक संख्या. कोणती आहे क्रमवाचक संख्या? तर या ठिकाणी आपण पाहिल्यावर 6 आहे का कार्डिनल नंबर आहे? फर्स्ट निश्चितपणे ऑर्डिनल नंबर आहे. वन्स नाही आणि ट्रिपल पण नाही. हे किती वेळासाठी वापरल्या जातात ते हे वन्स आणि ट्रिपल, एकदा, दोनदा, तीनदा असं म्हणतो की नाही आपण, 3 वेळा, त्यासाठी वापरल्या जातात. फर्स्ट म्हणजे पहिला आणि हेच उत्तर आहे. त्यानंतर पाहूया question number 24, find the odd man out. म्हणजे वेगळा शब्द शोधायचा आहे आपल्याला, वेगळं पद ओळखायचं आहे. ट्रू फॉल्स हे अपोजिट वर्ड्स आहेत. त्यानंतर स्ट्रॉंग आणि वीक हे सुद्धा अपोजिट वर्ड्स आहेत. प्रिटी आणि ब्युटिफुल हे मात्र सिमिलर वर्ड्स आहेत. हे कसे आहेत? सिमिलर वर्ड्स. म्हणजे ही चुकीची आहे, हे बरोबर आहे, हे पण बरोबर आहे, हे पण बरोबर आहे. मग आपल्याला चुकीची जोडी कोणती शोधायला सांगितलेली होती, म्हणून ऑप्शन नंबर 3 हे आपलं उत्तर बरोबर आहे. जे चुकीचं आहे ते उत्तर बरोबर आहे. यानंतर आपण पाहूया question number last 25, choose the correct spelled word. आता पहा, या ठिकाणी आपल्याला करेक्ट स्पेलिंग असलेला शब्द शोधायचा आहे. तर इथं आहे एक्सपिरियन्स. एक्सपिरियन्स हा शब्द, एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव बाळांनो, आणि या शब्दाची करेक्ट स्पेलिंग पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की EXPERIENCE, experience म्हणजे अनुभव, ऑप्शन नंबर 2ला आहे. या सर्व स्पेलिंग चुकीच्या आहेत. योग्य स्पेलिंग कोणते आहे? EXPERIENCE, experience. अशा प्रकारची ही स्पेलिंग आहे. अशा पद्धतीनं आज आपण फास्ट आणि क्विकली असे एकूण 25 प्रश्न सोडवलेले आहेत. असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येणार, तुम्हाला समजले असतील. पुन्हा एकदा काळजीपूर्वक तो व्हिडिओ पाहू शकता आणि सर्व प्रश्न लिहून काढले तर अतिशय चांगलं होणार आहे तुमच्यासाठी. धन्यवाद.